फिनकेअर स्मॉल फायनान्स बँक शाखेचे उद्घाटन भुसावळ शहरात साई प्लाझा येथे करण्यात आले. सदर उद्घाटनाप्रसंगी भुसावळ नगरपालिकेचे नगराध्यक्ष रमण भोळे तर प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती मीनाक्षी वायकोळे, प्राचार्य नाटा महाविद्यालय, तर नगरपालिकेचे किरण कोलते, समाजसेवक किशोर पाटील यांच्या हस्ते सदर शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी फिनकेअर बँकेचे वरिष्ठ अधिकारी Vivek Kothari, promoter Jigar Modi, vice president Girjanand Tiwari, Aniket Patel, Nilanjan Das, Balaji Singh Chauhan, Prashant Pagare, Prashant Khar हे उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत देखील करण्यात आले. फिनकेअर बँक ही भुसावळ शहरामध्ये गेल्या तीन वर्षापासून काम करत आहे. या बँकेने आतापर्यंत जवळपास सहा हजार पेक्षा अधिक महिलांना लहान कर्ज देऊन त्यांना मोठं कसं करता येईल याकरता विशेष असे प्रयत्न केले. समाजातील शेवटच्या वर्गापर्यंत उत्कृष्ट प्रकारची सेवा पुरवण्याचा मानस असलेल्या फिनकेअर बँकेप्रसंगी महिलांची देखील उपस्थिती फार मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळाली. सामान्य नागरिक असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, यासाठी देखील या बँकेमध्ये विशिष्ट असं व्याजदर देखील ठेवण्यात आलेले आहे. अगदी आगळं वेगळं सांगायचं झालं तर फिनकेअर बँकच्या माध्यमातून घरपोच सेवा देखील दिली जाते. मग ही सेवा पैसे काढण्याची असो, पैसे टाकण्याची असो, बँकेसंबंधी कोणतेही व्यवहार हे सर्व घरपोच देखील करून दिले जातात. या प्रसंगी घेतलेली मुलाखत.
होत असताना किंवा कोणताही उपक्रम सुरू होत असताना त्यांना पहिल्यांदा यावंच लागतं लोकांसमोर. एक आहे, लोकांनी सुज्ञपणानं त्यामध्ये सहभागी व्हायचं असतं. आणि या ठिकाणी हे फिन केअर बँक जे आहे, आताच साहेबांनी, कोठारी साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना आरबीआयचं लायसन्सही प्राप्त झालेलं आहे वगैरे, बरीच माहिती मी आता हे विचारतोय. तर असा हा उपक्रम आहे, ते खास करून आपल्या ज्या अल्प उत्पन्न गटातल्या ज्या महिला आहे, नव्याण्णव टक्के महिला आहे याच्यामध्ये, आणि ह्या महिलांपर्यंत पोहोचून ते काम करणार आहे. आणि अशा तऱ्हेनं यातून जर का चांगलं काम करायचं म्हटलं तर खूप चांगलंही होऊ शकतं, किंवा आणखी बरेच विषय आजपर्यंत आपल्या डोळ्यासमोरही आलेले आहे.
अ, सर, अ, आपण थ्री डी व्यवस्था करून देतो आता, म्हणजे त्याच्यामध्ये डिजिटलायझेशन डिजिटलायझेशन्स आहे, त्याच्यामध्ये घरपोच सेवा अ, प्रत्येक ग्राहकासाठी उपलब्ध आहे आणि शिवाय ठेवीवरती आकर्षक व्याजदर पण आहे. नऊ टक्केपासून नऊ पॉईंट पाच टक्के सिनियर सिटीजनसाठी आपण ऑफर करत आहोत आणि जे मार्केट रेटपेक्षा इतर कुठल्याही प्र- प्रकारे आपलं रेट हे नेहमी चांगलं आहे आणि त्यासोबत ग्राहकांच्या हितासोबत अ, ग्राहकाचं ठेवीचं रक्षणसुद्धा आम्ही करत आहोत.
नाही, आता एकीकडे काय झालं, बँकिंग म्हटलं की लोकांना फार किचकट वाटतं.
हे
बँकेत जाणं, रांगेत उभे राहणं, पैसे काढणं.
हो.
जिथं बँकेत आपल्या बँकेत हे अशी ही फॅसिलिटी कशी, म्हणजे कशा प्रकारे लोकांना हाताळणी करावी आपल्या?
हो ना. आ, इथं खूप सोपं आहे सर. बँकिंग म्हटलं की आम्हाला त्यासाठीच परवाना दिला गेलेला आहे की जिथं आ, खूप ग्रामीण भागामध्ये जिथं बँकिंग सर्व्हिसेस नाही आहे तिथं सर्व्हिस देण्याचं काम आम्ही करत आहोत आता. आणि मेन म्हणजे कसं आहे सर, आमच्याकडे टॅबलेट बँकिंग आहे. टॅबलेट बँकिंग असल्यामुळे कसं आहे, ग्राहकांच्या घरपोच सेवा, त्यांच्यासाठी डिपॉझिट आणि विड्रॉल त्यांच्या घरपोच सेवेद्वारे आपण पुरवण्यात देत आहोत. म्हणजे ते ज्या सेवा आहे ह्या आपण पुरवल्या जात आहेत त्यांच्याकडे. सगळ्या भुसावळ नगरवासियांना मी सांगू इच्छितो की फिनकेअर स्मॉल फायनान्स बँक हे तेरा राज्यामध्ये कार्यरत आहे आणि शिवाय बारा लाखांचा ग्राहकांचा विश्वाससुद्धा आमच्यावरती आहे. आणि त्याच्यानंतर सोळाशे करोड ठेवी आतापर्यंत आम्हाला मिळालेल्या आहेत.
हमारा और अदर बैंक में ये डिफरेंस है कि हम लोग यहाँ पर प्रिज्म और पिरामिड जो बोलते हैं, प्रिज्म और पिरामिड जो बोलते हैं, उस लेवल पे हम लोग जाके बैंकिंग सोर्स प्रोवाइड कर रहे हैं। जैसे कि जहाँ पर अनबैंक है, जहाँ पर बैंक बड़ी बैंक पहुँच नहीं पाती है, वहाँ पर हम जाके उनको बैंकिंग सर्विसेज प्रोवाइड कर रहे हैं। और ये हमारा सबसे बड़ा मोटो है कि हम हर जगह पे जाके जहाँ पर लोग लोगों के पास बैंकिंग सुविधाएं नहीं है, बैंकिंग फैसिलिटीज़ नहीं है, वहाँ पर हम जाके उनको बैंकिंग सुविधाएं देंगे।